त्यांना उद्देशून विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्यास शुभेच्छा देणार आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त करावं.
शेवटचं भाषण म्हणलं की लग्नातली शेवटची मंगलाष्टक असं समजायचं, तयारीला लागलेले असतात. तरी असो, एक परंपरेप्रमाणे अध्यक्षीय भाषण करावंच लागतं. आजच्या या 2002-3 या SSC बॅचचं गेट टुगेदर कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व शिक्षक बंधू, आजच्या या चालू महिन्यामध्ये 31 मार्चला आमचे ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत आयरकर सर, शिक्षकेतर कर्मचाऱ्यामधील श्रीयुत राऊत आणि आता 30 जूनला सेवानिवृत्त होत असलेले क्षीरसागर सर. योगायोग असा की पाचवीपासून जे विद्यार्थी इथं आज उपस्थित आहेत त्यांच्याच उपस्थितीमध्ये आपलेच गुरुवर्य सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचा सत्कार करण्याचा योग आला. याच्या इतकं त्या शिक्षकाचं भाग्य कधीही असू शकत नाही. मी नेहमी सांगत असतो, समाजामध्ये वावरत असताना कोण मोठा नाही, कोण लहान नाही. अनेक जण तुम्ही वेगवेगळ्या पदावर असलेले विद्यार्थी माझ्या समोर बसलेले आहेत, पण मी नेहमीच सांगत असतो, आदमी कद से बड़ा होता नहीं और पद से ही बड़ा होता नहीं. जो आदमी दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है वह सबसे बड़ा होता है. प्रत्येकाने आपल्या बरोबर असताना इतराला सहकार्य केलं पाहिजे. आता तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहात, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणी असतात. आता कोणी इथं मंडल अधिकारी असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, जर काय अडचण असेल तर आमच्या सचिन काळेला नेहमी भेटा, नेहमीच ते तहसीलदारच्या संपर्कात असतात. कुणाला कुठलीही अडचण येऊ द्या, ज्या त्या क्षेत्रामध्ये जाऊन त्या त्या व्यक्तीला जर आपण आपली समस्या मांडली तर निश्चितच ती समस्या पुढे आले संपल्याशिवाय राहणार नाही. माणसानं नेहमी मधमाशीसारखं असलं पाहिजे. मधमाशी आपलं ज्याप्रमाणे मधाचा कण वेचून तिचं वैभव साठत असते, त्याचप्रमाणे माणसानं ज्ञानाचा प्रत्येक कण आपल्यामध्ये आत्मसात करून आयुष्याची शिजोरी सतत तेवत ठेवली पाहिजे. हे ज्याला जमतं तोच आयुष्यामध्ये सक्सेस होतो. आणि समाजामध्ये स्वार्थीपणाचं आता जास्त फॅड आले. मला हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे. त्याच्यावर एक मी एक उदाहरण सांगा. सहज ते मित्र असतात आणि एका ठिकाणी बसलेले असतात. त्यांची इच्छा असते की आपल्याला काहीतरी मिळावं आणि एकाच ठिकाणी बसून मिळावं. योगायोग असा येतो, त्यांच्यासमोर गाडी जात असताना त्या गाडीतून एक बॅग पडते आणि त्या बॅगमध्ये सोनं असतं. आणि काही जणांची भावना असते की आपण त्यातलं काहीतरी देवाला द्यावं. पण तिघाचे तीन विचार. पहिला म्हणला, आपण असं करू, बांगडीच्या आकाराचं एक कडं करू म्हणला आणि सर्व सोनं वर टाकू. त्या बांगडीच्या आकारा वर्तुळाकारामध्ये जेवढं सोनं पडेल तेवढं देवाला द्यायचं, बाकीचं आपल्याला. दुसरा त्याच्या पुढचा शहाणा निघाला. ती म्हणला, आपलं गाव मोठं आहे, गावाच्या कडेनीच वर्तुळ करू आणि त्या वर्तुळात जेवढं सोनं पडन ते आपलं आणि बाहेर पडलं तर देवाच. तिसरा त्यांच्यापेक्षा फार हुशार. ती म्हणला, आपण जेवाय बसलो की काय करतो म्हणला, पाणी पर समोर शिंपडतो. तर असं करू म्हणला, सगळं सोनं वर टाकू, जेवढं वर राहील तेवढं देवाचं आणि राहिलेलं आपलं. म्हणजे इतक्या प्रकारे या स्वार्थाचा हा प्रकार व्हायला लागलाय. हा, तर थोडस आपण निस्वार्थ झालं पाहिजे आणि समाजासाठी आपण काहीतरी लागतोय म्हणून समाजासाठी थोडंफार केलं पाहिजे. माणसाने नेहमी मिठासारखं असलं पाहिजे. मिठाची किंमत स्वस्त आहे, पण त्याचं अस्तित्व फार मोठं आहे. बघा तुम्ही, मीठ नसेल तर काय होईल? किंमत कमी पण अस्तित्व फार आहे. त्याप्रमाणे समाजामध्ये तुम्ही वागावं अशी माझी किंवा आमच्या शाळेच्या सर्व स्टाफची अपेक्षा आहे. त्याप्रमाणे निश्चितच तुम्ही वागाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
वेगवेगळ्या क्षेत्रातून, वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्ही आलेला आहात. हा मोठा आमच्या दृष्टिकोनातून, काहींनी सांगितलं सुट्टी दिवशी सर हजर राहिले, तुमच्या येण्यानं आणि आम्हाला जो आनंद मिळालाय याच्यापेक्षा सुट्टी ही जास्त मोठी नाही. कधीही बोलवा आणि कुठेही बोलवा, तिथं आम्ही हजर राहणारी माणसं आहेत. सचिन काळ्यांना माहिती, काय बी होऊ द्या, आम्ही आहेतच. करमाळ्यात कोणाचा दाखला निघत नाही. कधी कधी रात्री 9 वाजता बी म्हणतात अटेस्टेड करायचं आणि उद्या रेल्वेने जायचंय. 6 वाजता रेल्वे सर काहीतरी करावं लागतंय. कितीतरी वेळा आम्ही 9 वाजता नाही 10 वाजता अटेस्ट करून दिलंय. बऱ्याच जणांची ह्यापैकी जेवढी येतात त्यापैकी 75% लोकांचं ओरिजिनल नसतं, म्हणून ती माझ्याकडे येतात. पण तुम्ही चांगल्या कामासाठी चाललाय, तुमचं भवितव्य त्याच्यावर आहे. उद्याच्याला भरती म्हणतात, मग त्याच्यापेक्षा आपल्याला काय होईल ते आपण पुढं बघू. खोटं तर करणार नाहीत. त्यातून बी एक विद्यार्थी आलता, आता हे सांगाय नको इथं, अक्षरशः त्यांनी खडाखोड केली आणि झेरॉक्स माझ्या पुढे ठेवलं. यवगाने खडाखोड त्यांनी कशात केली, त्याच्या नावातच केली. पहिल्यांदाच नाव बघितलं की लक्षात आलं, अरे म्हणलं ओरिजिनल कुठे आहे? म्हणला ओरिजिनल शाळेत आहे. म्हणलं ही का बदललं? म्हणलं आधार कार्डवर असं नाव आहे. अरे बाबा म्हणलं तुझ्या बरोबर मला बी जाऊ देऊ नको. दुसऱ्या दिवशी त्याचं ओरिजिनल आणलं आणि त्यांनी ते अटेस्टेड करून दिलं. अशा प्रकारचे अनेक अनुभव आहेत. कोणाची कुठलीही अडचण आमच्या क्षेत्रातली असू द्या, गट शिक्षण अधिकारी लेवलला असू द्या, शिक्षण अधिकारी लेवलला असू द्या, आमच्या डेप्युटी डायरेक्टर लेवलला असू द्या, आमच्या शिक्षक आमदाराकडून असू द्या, नेहमीच आम्हाला बरेचसे प्रॉब्लेम आम्ही रोकडे सर आम्ही तालुक्यातले आपले ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब त्यांच्याकडे बऱ्याच वेळा आम्ही जातो. कोणाचे काय वैयक्तिक काय असलं तरी आम्हाला सांगत चला, त्या लेवलला आम्ही शिक्षक आमदाराच्या मार्फत कामं करण्याचा प्रयत्न करतो. तसेच आपल्या जिल्ह्यातून माजी आमदार आहेत सावंत सर, त्यांच्याबरोबरही आम्ही 10 वर्षे काढलेले. काही कोणाची अडचण आली तर निश्चितच आम्ही सोडवायचा प्रयत्न करू. आणि जाता जाता एवढंच सांगतो, आता ह्या आठवणी तुम्ही घेऊन चाललाय. बऱ्याच विद्यार्थ्यांची अपेक्षा होते की सर माझ्याविषयी काहीतरी बोलतील, पण जे आम्ही तुमच्यासाठी केलं ते आमचं कर्तव्य होतं.
तुम्हाला त्यावेळेस राग येत असेल किंवा कुठल्या तरी मार्गाने चालला असेल, पण तुम्हाला चांगल्या मार्गावर आणण्यासाठी जे आम्ही प्रयत्न केले ते तुमच्यावर उपकार केलं नाही, तो आमचा एक हक्काचा आणि कर्तव्याचा प्रकार होता. त्याबद्दल कोणी वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. आज तुम्ही सर्वजण आलात, तुमच्याबरोबर तुमचे जे काही नातेवाईक असतील, पवार सर आहेत, बिभीषणजी काळेस यांनी आपल्या मिसेससाठी कष्ट करून इथपर्यंत आणलं. कुठल्याही मनात भाव ठेवला नाही की बाबा तिथपर्यंत जायचं, तुझं तुझा मला काम आहे असं न सांगता आपल्या मुलांबरोबर, मिसेस बरोबर इथं येऊन आमच्याही शाळेचा जो परिसर आहे तो आत्मसात केला, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आज तुमच्या समोर जे काय बोललो असेल, जे काय वेगळं बोललो असेल ते माझं असेल, चांगलं असेल ते तुमचं असेल, असं गृहीत धरून दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.